नमस्कार, मी रेखा नाबर, माहीम, मुंबई. अनुराधाताईंनी सगळ्या मनाच्या श्लोकांचं विवेचन आणि निरूपण अतिशय उत्तम रीतीने केलेलं आहे. पण त्यातल्या त्यात मला आवडला तो 3 नंबरचा श्लोक, जो मी आता म्हणून दाखवते. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी रामाधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. ह्या श्लोकात त्यांनी आपल्या दिनचर्येपासून सगळ्याचीचा अगदी अतिशय उत्तम उहापोह केलेला आहे. सकाळची वेळ अतिशय पवित्र, आपण ऊर्जेने भरलेले असतो आणि त्यावेळेला जे कुठचं काम करू त्याच्यात आपल्याला संपूर्ण यश मिळतं, कारण एकाग्रता आणि ग्रहणशक्ती त्यावेळेला अतिशय उच्च दर्जाची असते. हे आहे हीच सुप्रभात, हे आहे सकाळचं महत्त्व. त्यानंतर दिवस चालू झाला की जे आचरण आपण करतो ते नियमित असायला हवं. वैखरी म्हणजे वाणी. आधी केले मग सांगितले. नुसतं बोलून उपयोगी नाही, तर आधी आपली कृती चांगली केली पाहिजे. आणि हे जो करतो तोच जगात श्रेष्ठ ठरतो. आपल्या नेहमीच्या आचार विचाराला जीवनात अतिशय महत्त्व आहे आणि ते त्यांनी अगदी योग्य शब्दात पटवून दिलेले आहे. ते करताना त्यांनी आईन्स्टाईनसारख्या शास्त्रज्ञाचा सुद्धा दाखला दिला, हे जास्त महत्त्वाचं. त्यांना त्यांना विजय गोखल्यांच्या अनुभवाची जोड मिळाली आणि ते जे सगळं निरूपण केलं ते एका विद्यार्थ्यांनी सुद्धा व्यवस्थित आकलन केलं. सर्वतोपरी आदर्श असा हा श्लोक अनुराधाताईंनी अगदी चपक शब्दात निरूपण करून सांगितला, म्हणून तो मला खूप आवडला. धन्यवाद.